जल है तो कल है आपण उगच म्हणत नाही, पण माणसांना पाण्याची गरजच समजत नाही, पाण्याचं महत्त्वच समजत नाही. चार चार बारड्या आंघोळ करते, पाणी ओतते, पण ज्या वेळेला एखादी मोटर बिघडते किंवा महानगरपालिकेचा काही प्रॉब्लेम असल्यानंतर पाणी येणार नसते, त्यावेळेला मात्र पाण्याची महत्त्व समजते. हे बघा, आमची मोटर आहे ही, ही मोटर बिघडली आहे. मी पण तुमच्यातलाच आहे, कारण आमचीही मोटर बिघडलेली आहे आणि मला विहिरीमधून पाणी आणायला लागते. बघू शकता मित्रांनो, या विहिरीच्या तळातून पाणी आणायला लागते. मग तर माझा सांगण्याचा उद्देश एकच की ज्या वेळेला आपली मोटर बिघडते किंवा पाणी येणार नसते त्यावेळेला आपण पाणी सांभाळून वापरतो. तसंच पाणी आपण इतर वेळेला पण सांभाळून वापरलं तर ते पाणी बचत होईल. कारण वर्षानुवर्ष पाऊस कमी होत चालला आहे, त्यामुळे पाणी जपून वापरा ही विनंती. कारण हे असं या विहिरीतून या किटलीनं पाणी घ्यायला लागतं, हे खूप कष्टाचं असतं, त्यामुळं पाणी जपून वापरा. धन्यवाद.